तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भावांनो, कसं काय, मजेत ना? मजेतच राहा. तर आपल्याकडं आपला मित्र आलेला आहे, एकदम ओल्ड फ्रेंड, हा एक खान भाई. त्याची I D पाहू शकता. बघितली I D? I डीची सिरियल किती चालू झालेली आहे एकपासनं. ठीक आहे. हे बघा कधीची I D आहे, सीझन वनपासनं चालू आहे त्याची I D. बघितली? हे सब season season one two three तेव्हापासूनची I D आहे. पण भावानी काय आहे माहीत आहे, काही कारणास्तव गेम खेळायची बंद केली. तर सांगायचं तात्पर्य काय,
जल्दी बोल पर।
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल जाना है. <laughs> तर भावांनो, आपले नऊ भुयाची विनिंग स्ट्रीक आहे आणि भाई भाईची पाच.
हाँ प्लीज यार, टॉप अप ग्लोबल का स्किन दे दो यार।
तर
यूट्यूबर भाई प्लीज यार दे दो यार, ऐसा मत करो यार, दे दो यार। यार आपका वीडियो देखता हूँ, लाइक करता हूँ, सब्सक्राइब भी किया हूँ, कमेंट भी करता हूँ।
क्या बोल रहे भाई? भाई
आज मिल गए आप ऑनलाइन, इसलिए तो मांग रहा हूँ आपसे, नहीं तो आपको मालूम मांगता नहीं है यार।
हाँ ठीक है भाई, करेंगे, लेकिन अभी क्या है, वो गरेना वाले के पास ज़्यादा पैसा हो गया ना, इसलिए उसने अभी पहले तीन सौ में ग्लूवाल देते थे, अभी चार सौ डायमंड में कर रहे हैं. अभी अपने पास है तीन सौ डायमंड खाली. अभी जब टॉपअप करूँगा ना, मैं
फिर भैया अभी क्या करेंगे भैया, दिला दो भैया, मैं बहुत गरीब आदमी हूँ भैया।
मैं अभी टॉपअप करूँगा ना, फिर दे दूँगा भाई,
ठीक है भैया, चलेगा.
ठीक है.
हाँ भैया, भैया आप बहुत अच्छे हो भैया.
तर भावांनो काय माहिती आहे का, आपल्या भावाचं स्क्रीन जरा लॅग होतं आहे, त्याच्यामुळे गेम जरा स्लो चालू आहे आपली. त्याची I D तुम्ही पाहू शकता कशी खतरनाक. भावाने सी एसमध्ये सीझन एकोणीसपर्यंत खेळलेलं आहे, म्हणजे सीझन बारापासून भुय्या करतो आहे हिरोईकमध्ये, पण खेळतोय कधीपासनं, सीझन वन टूपासून खेळतोय तो. बघितलं, हे हे पहिले बॅच असायचे आणि आता भुय्या पास आहे. हे बॅच हे बघा, पहिले असे बॅच असायचे आणि आता पास आलेले आहेत. तर भावांनो, काय माहिती आहे का, फ्री फायर जशी बॅन झाली ना, तसे सर्व जुने प्लेयर आहेत ना, खेळायचे बंद झालेले आहेत. ठीक आहे. आता हे नवीन नवीन पोरं येतात, काय म्हणतात, वन टॅप मारणार, हे करणार, हिम्मत है तर कस्टम में आ जाओ. ये दोगलापन है. गेम खेला है, असली गेम हम लोग खेला है भाई दो हज़ार से अठारह उन्नीस में. ये अज्जू भाई, गज्जू भाई सब बाद में आए ले, हम लोग सबसे पहला गेम डाउनलोड किए ले. सांगायचं काय माहिती आहे का, सांगायचं एवढंच आहे की उडू नका जास्त, समजलं? जुने प्लेयर जर का पुढं आले ना, तुमची चड्डी हातात येईल. बस एवढंच सांगायचं मला, बस. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा रे यार. तुम्ही लोक सबस्क्राईब करत नाही भावांनो. चला, धन्यवाद मित्रांनो.